How far आणि how long या दोघांमध्ये डिफरंट काय हे सांगणार आहे. तर सर्वात महत्वाची गोष्ट बघा, फार म्हणजे दूर, लॉंग म्हणजे वेळ, लक्षात ठेवा. आता याच्यावर तुम्हाला समजून गेलं असेल की केव्हा वापरायचे. फार म्हणजे how far आलं याचा अर्थ होतो किती दूर, आणि how long आला त्याचा अर्थ होतो किती वेळ. पण आता काही मुलांना आहे ना how far केव्हा वापरतात आणि how long केव्हा वापरतात हे थोडं कन्फ्युजन होतं. तो दोघांना, काही लोकांना असं वाटतं की दोघी सारखे आहेत, दोघांमध्ये एक फरक आहे. फरक काय बघा, how far नेहमी कधीही तुम्हाला अंतर विचारण्यासाठी वापरायचे, अंतर जे डिस्टन्स असेल ना ते डिस्टन्स विचारण्यासाठी तुम्हाला how far वापरायचे. आणि लॉंग कधी तुम्हाला टाइम विचारण्यासाठी वापरायचे. टाइम जी काय, जसं आता तुम्ही म्हणता ना, अरे बाबा तुला किती वेळ लागेल, तुला किती वेळ लागला, तुला किती महिने लागले, तुला किती वर्ष लागले, जर असं म्हणायचं असेल तर तुम्ही how long म्हणायचे. आणि समजा how far म्हणजे काय, किती दूर आहे, मुंबई किती दूर आहे, नाशिक किती दूर आहे, पेट्रोल पंप किती दूर आहे, तर तुम्हाला how far याचा वापर करायचा आहे. पहिले आपण how फारचे दोन तीन वाक्य घेऊ, नंतर how लॉंगचे दोन तीन वाक्य घेऊ. म्हणजे हा व्हिडिओ छोटा आहे पण खूप महत्त्वाचा व्हिडिओ हा, कारण बघा बेसिक बेसिक कन्सेप्ट तुमचे क्लिअर होईल. जसं आता बघा मी how फारचे घेतलं, समजा आता मी how far me how फारचे घेतोय, how far. Okay, एक वाक्य घेऊ आपण, मुंबई किती दूर किंवा लांब आहे. बा आता इथं आलंय किती दूर आलंय. ओके, आता किती दूर म्हणजे मी काय बोललो तुम्हाला, how far असं घेतलं मी, how far. Okay, आणि आहे म्हटलं असेल तर मी काय म्हणायचं, इज म्हणायचं, how far is. आणि जे दूर असेल ते घ्यायचे तुम्हाला, how far is Mumbai, आणि शेवटी काय द्यायचं क्वेश्चन मार्क. आता तुम्हाला म्हणायचं असेल की मुंबई शंभर किलोमीटर आहे, उत्तर देताना कधी काय लिहायचं, it is hundred kilometre असं उत्तर द्यायचं. दोनशे असेल तर it is two hundred kilometre. समजा आता हा इथून बस स्टँड किती दूर आहे. आता बघा इथं ऍड आला, इथून आलाय, आपण काय करू इथून नंतर बघू, आपण याचा विचार नाही करायचा. आपण काय करू, किती दूर, किती दूर म्हणजे काय, how far. Okay, how far झाला, आहे म्हणजे काय is, how far is, आणि बस स्टँड घ्यायचं, how far is the bus stand, bus stand. आणि इथून म्हणायचं असेल तर तुम्हाला इथला म्हणतात हिअर, काय आता हिअर म्हणतात, आणि त्याच्या पहिले काय आपला फ्रॉम म्हणा, इथं काय फ्रॉम आणि शेवटी क्वेश्चन मार्क. मग कसं आलं, how far is the bus stand from here. तुम्हाला म्हणजे दोन किलोमीटर आहे, it is two kilometre. मुंबईहून पुणे किती लांब आहे, बा मुंबईहून पुणे किती लांब आहे. आता मुंबईहून ना तो आपण नंतर विचार करू, पुणे किती लांब आहे तर तुम्ही काय म्हणणार, how far is Pune म्हणणार. आणि मुंबईहून म्हणायचं असेल तर काय वापरते, फ्रॉम मुंबई. दिल्लीहून चेन्नई किती लांब आहे, बघा वाक्य पहा, दिल्लीहून चेन्नई किती लांब आहे. मग आपल्याला काय करायचं, चेन्नई किती लांब आहे, how far is Chennai, आणि दिल्लीहून फ्रॉम दिल्ली, झालं वाक्य है ना.
तुम्हाला म्हणायचं की तुझे स्कूल किती लांब आहे, स्कूल, मग काय म्हणणार तुम्ही? How far your school. इथून तुझे स्कूल किती लांब आहे? How far is your school from here. तर मग तुम्हाला सांगा, how फारचा अर्थ समजलं तुम्हाला? How far म्हणजे काय? अंतर विचारण्यासाठी किती वस्तू, इथे ठिकाण किती लांब आहे, तर तुम्हाला how फारचा वापर करायचे. आता मी तुम्हाला how long केव्हा वापरतात ते सांगतो. तर how long केव्हा वापरायचे? आता how long म्हणजे वेळ सांगायचे तुम्हाला. समजा आता फॉर एक्झाम्पल मला सांगायचं मित्राला, समजा आता माझा मित्र आहे, मला म्हणतो मी बँकेत जातो, मग तो म्हणणार तुला किती वेळ लागतो किंवा किती वेळ लागला, किती वेळ लागेल असं म्हणायचं तुम्हाला. ओके, लागतो म्हटलं ते दररोजचे काम असेल. समजा फॉर एक्झाम्पल तुमचं दररोजचे काम कोणतं असतं? रोज रोज तुम्ही शाळेत जातात, हे दररोजचं काम आहे, तर तुम्ही काय किती वेळ लागतो. ओके, मी याला म्हटलं की मी जाऊन येतो, मी जरा बँकेत जाऊन येतो, तो म्हणे बाबा किती वेळ लागेल, फ्युचरमध्ये विचारतो, फ्युचरमध्ये तो विल वापरतात. आणि मी परत आलो, आणि काय तुला किती वेळ लागला, तुम्ही दहा मिनिटं लागले, पंधरा मिनिटं लागले असं तुम्ही म्हणणार. आपण तिघी वाक्य बघू. म्हणजे आता मला म्हणायचं, आता बघा एक वाक्य बघू आपण, पोहोचायला किती वेळ लागतो. ओके, आता इथं बघा तो ताती आलाय, तो ताती आलाय, इथं तुला तिला काही झालेलं नाहीये, फक्त पोहोचायला किती वेळ लागतो. आपण काय करू, पोहोचायला आपण नंतर विचार करू, आपण त्याचा काय त्याचं भानगडीत नाही पडायचे, आपलं फक्त काय पाहिजे, किती वेळ लागतो. ओके, मग आता समजा तो ताती जर आला आणि जे काम दररोजचे डेलीचे, तो तो कुठेतरी जातोय, त्याचं काम रोजचे म्हणून तो लागतो म्हटलंय, तर त्यावेळेस तुम्हाला हाऊ म्हणजे किती वेळ नंतर तुम्हाला डू किंवा डज वापरायचे. का वापरायचे तुम्हाला? डू किंवा डज वापरायचे. डू किंवा डज का वापरतात मी त्याचा पूर्ण डिटेलमध्ये नेक्स्ट व्हिडिओ बनवणार आहे, तर लवकरात लवकर तो व्हिडिओ येणारच आहे. I think नऊ किंवा दहा तारखेला तो व्हिडिओ येईल. ओके, तर बघ आता पोहोचला किती वेळ लागतो, आपण काय घेणार किती वेळ. आता किती वेळ म्हणजे काय, how long घ्यायचं, how long. नंतर त्याच्यानंतर तुम्हाला डू किंवा डज वापरायचं आहे. इथं ना तू आलाय ना ती आला, काही झालं नाहीये, मग त्यावेळेस तुम्ही काय घ्यायचं, इट वापरायचं, it how long. Okay, मग इट आलंय तर मग शंभर टक्के आपण डज वापरायचे. How long does it घेतला, इट घेतल्यानंतर तुम्हाला काय करायचंय, टेक वापरायचं, टेक. मग याचा अर्थ काय होतो, किती वेळ लागतो, how long does it take म्हणायचे. आणि समजा तुला किती वेळ लागतो, मी इथे यू घ्यायचं, मग how long do, do इथं डू वापरावं लागेल, मग how long do you take असं म्हणावं लागेल. तिला किती वेळ लागतो असं म्हणायचं असेल, how long does she take म्हणायचे. आणि पुढे काय, पोहोचायला मग तुम्ही काय म्हणणार, टू रिच, आणि शेवटी काय द्यायचे, क्वेश्चन मार्क द्यायचे, म्हणजे टायमिंग विचारताय. उत्तर याचं कसं करणार तुम्ही, how long cut करायचं. ओके, आणि इथं घ्यायचे it takes, it takes म्हणायचं. का बरं टेक्स का बरं घेतला, इथं डज आला तर टेक्स घेतला. It takes दहा मिनिटं, टेन मिनिट, फाईव्ह मिनिट जे असेल तेवढं म्हणायचं तुम्हाला. ओके, समजलं? तर किती वेळ लागतो? समजा तर तुम्हाला म्हणायचं असेल लिहायला किती वेळ लागतो असं म्हणायचं. लिहायला किती वेळ कसं येईल? How long does it take. एक पर्यंत जसं तसं आलं आणि टू घ्यायचं आणि लिहायला म्हणतो आपण राईट. मग कसं आलं? How long does it take to write. अभ्यास करायला किती वेळ लागतो रे? मग कसं म्हणा तुम्ही? How long does it take to study. मग ते काम दररोजचं पाहिजे, लक्षात ठेवा, डेलीचं पाहिजे. जर डेलीचं काम असेल तरच तुम्ही याचा वापर करू शकता, नाही तर नाही, अन्यथा करायचं नाही. आणि समजा तुला किती वेळ लागतो तुला म्हणायचं असेल तर how long do you take म्हणायचंय. तुला लिहायला किती वेळ लागतो? How long do you take to write असं म्हणायचंय. म्हणजे हाऊ लॉंगचा वापर काय होतो? टायमिंग दाखवण्यासाठी. समजा आता हेच वाक्य आपण घेऊ, हेच वाक्य पास्ट टेन्स मध्ये करू. बघा आता हे दुसरं वाक्य पहा, पोचायला पोचायला किती वेळ लागला, लागला म्हणजे काय ते काम झालंय पास्ट टेन्स मध्ये. इथे काय लालेली, इथे काय तो ताती होता. जो लालेली आला तर आपला शंभर टक्के काय यायचं? डीड घ्यायचंय. ओके, तर आता मला सांगा या वाक्यामध्ये तुला किती वेळ लागला, त्याला किती काही दिलंय का? काहीच दिलं नाही. मग आपण इट वापरायचं. मग आता हे कसं येईल? मग how long did वापरायचं आपल्याला. काय वापरायचं? डीड. नंतर काय यायचं? It take असं म्हणायचं. त्याला काय होतं आपण? रिच म्हणतो आपण. काय होतो? रिच. आणि शेवटी काय यायचं? क्वेश्चन मार्क द्यायचे. आता याला उत्तर म्हणायचं दहा मिनिटं लागले, दहा मिनिटं लागले, लागले लागला आलंय तर मग हा did cut झाला, how long cut झाला. ओके, मग हा इट घेतला आपण, हा इट घेतला, इट. आणि हा टेकचं काय करायचं? Did cut केलं ना आपण, मग टेकचं व्ही टू घ्यायचं. It took ten minute, four minute, जे काय असेल, टू डेज, जे काय असेल म्हणायचं असेल तुम्हाला ते त्या ठिकाणी टायमिंग सांगायचं तुम्हाला. हा प्रेझेंट होता, हा पास्ट होता. समजा आता तुम्हाला म्हणजे अभ्यास करायला किती वेळ लागला? How long did it take to study. लिहायला किती वेळ लागला? टू स्टडीच्या जागी राईट टाका फक्त. आता याला फ्युचरमध्ये करायचं असेल, समजा फ्युचरमध्ये, हा फ्युचरचं वाक्य किती वेळ लागेल, आता लागेल फ्युचरमध्ये तर तुम्हाला विल वापरायचे. काय वापरायचं तुम्हाला? विल वापरायला लागेल. बघा दररोजचं काम असेल तर do does, काम झाले डीड आणि होणार आहे विल. जसं आता फॉर एक्झाम्पल आम्ही जातोय मित्राला, अरे मी बँकेत जाऊन आलो, तो म्हणतो अहो किती वेळ लागेल तुला, आपण किती वेळ लागेल, मी म्हणाल पाच मिनिटं लागतील रे, दोन मिनिटं लागेल फक्त. फ्युचरमध्ये दाखवशील तो तुम्हाला विल वापरायचे. तेच किती वेळ, how long. Okay, आणि इथं काय विल घ्यायचंय, will it take आणि शेवटी क्वेश्चन मार्क. ओके, लिहायला किती वेळ लागेल असं म्हणायचं असेल, हे वाक्य जसं असं घ्यायचं, how long will it take, आणि इथे टू राईट घ्यायचं, म्हणजे काय हा टू घ्यायचा, त्याच्यानंतर राईट वापरायचं, राईट टू राईट आणि शेवटी क्वेश्चन मार्क द्यायचा. हा, अभ्यास करायला म्हणायचं टूच्या जागी राईटच्या जागी स्टडी टाका, शिकवायला म्हणायचं असेल टीच टाका, फक्त हे वाक्य जसं तसं लिहायचं आणि उरलेलं वाक्य जसं तसं लिहायचं तुम्हाला लिहायचं. हा, पण समजा इथं किती वेळ लागेल लागेल असं म्हटलंय, पण तुला किती वेळ लागेल असं म्हणायचं असेल तर मग हा इट ना, इट त्या ठिकाणी काय यायचं? यू टाकायचं. मग कसं, How long will you take असं म्हणायचंय. समजा तिला म्हणायचं असेल तिला, तर कसं म्हणा तुम्ही? How long will she म्हणायचं, नंतर टेक वापरायचे. त्याला ही, नेहाला नेहा. बस, फक्त या ठिकाणी हा जो भाग आहे ना तो कट करायचा. ज्या व्यक्तीचे नाव सांगायचं असेल त्यावेळेस तुम्हाला ते टाकायचे आणि काही दिलं नाहीये. समजा आता किती वेळ लागेल, कोणी व्यक्तीचे नाव आलंय का या ठिकाणी? काही झालं नाहीये, त्यावेळेस तुम्हाला इट वापरायचे. तर मला वाटतं तुम्हाला how far आणि how लॉंगचा डिफरन्स समजलाय. यापुढे तुमच्याकडनं चुका होणार नाही. माझ्याकडनं आहे की तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने इंग्रजी स्पीकिंग शिकवण्याचा प्रयत्न आहे. मी तुम्हाला हळूहळू सर्व घेऊन जाईल. फक्त व्हिडिओ बघू नका, त्याला प्रॅक्टिस करा. How long, how far, how long, how far, how far is Mumbai? आता माझ्या मागून बोलायचं, How far is Mumbai? How far is Mumbai? How far is Delhi? How far is Nashik? How far is Chennai? How long, how long does it take? How long did it take? How long will it take? त्या ठिकाणी तुम्ही बोलत जायचे. ओके, प्रॅक्टिस करायची. तुम्हाला जर हा व्हिडिओ उपयोगी वाटत असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जे नवीन असतील त्यांनी नक्की सबस्क्राईब करा. फक्त सबस्क्राईब करू नका, तर बेल आयकॉन सुद्धा दाबा, जेणेकरून जे नवीन व्हिडिओ येतील ते नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येईल. तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहिला, thank you very much.